नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर छान अशी सकाळ सकाळची वेळ आहे बघा आणि आम्ही आलेलो आमच्या शेतामध्ये. तर शेतामध्ये काय चाललंय बघा, इकडं आमच्या समोरचं झाडांची पाहणी करायचं चाललंय. तर आंब्याच्या झाडाला इतका मोहर आलेला आहे यावेळेस, सगळ्याच झाडांना अगदी गच्च भरलेला आहे. आता वातावरणानुसार किती टिकतोय ते बघूया. तर आम्ही आलेलो आहे आंब्याच्या झाडावरती. आमच्या एक मधमाशांचं पोळ म्हणजे मोहोळ म्हणतात आमच्याकडं, ते बसलेले बरेच दिवस झालं. बघू शकता, इथं मी झूम करून दाखवते. बराचसा मध त्यांनी इतक्या दिवस थोडा थोडा करून गोळा केलेला आहे, साठवलेला आहे. अगदी आयुर्वेदिक औषधी असतो मध हा खाण्यासाठी, पण आम्ही काढलं नव्हतं मध. पण आता काय झालंय तर हे ऊस तुटून गेल्यामुळं आता हे ऊसाचे जे पासरट आहे ते पेटवून देतात. तर ऊसाचं पासरट पेटवल्यानंतर इकडं समूह झाडांपासून थोडं थोडं पासरट लांब ओढतोय, झाडांना आगीचा म्हणजे काही त्रास होऊ नये म्हणून. इकडे बघा चिकू पण भरपूर आलेले झाडाला, गच्च भरलेत आमची झाडं. छोटी छोटी झाडं आहेत पण भरपूर फळं लागलेली आहेत. तर आता हे पाचरट जर पेटवलं तर ह्याच्या धुरामुळं म्हणजे मोहळ उठून जाईल असं म्हणतायत. मग आता बघूया, जर उठलं तर त्याचा मध काढून नेणार, नाही उठलं तर राहून द्यायचं त्याला तसंच. हा दुसरा चिकूचं झाड आहे बघा इकडं. दोन वेगवेगळ्या प्रकारचे चिकू लागले ते एकाच झाडाला. इकडून गोल आहेत आणि इकडून थोडेसे उभे आकाराचे आहेत. हे गोल आहेत बघा पूर्ण. तर आता पेटवायचंय, बघूया आता माशा उठून जातात का काय. तर पूर्ण पेटवून दिलेले बघा, असा धूर झाला आणि सगळ्या माश्या उठून पळायला लागल्यात. पण आम्ही इतक्या जवळ होतो पण माशी एकसुद्धा चावली नाही, त्यामुळे जास्त जवळ नाही गेलो तरी पण आम्ही पण आता काढून आणायचे, कारण माशा पूर्ण उठून गेल्या, ठेवून पण काय उपयोग नाही त्याला झाडाला. तर बघा घेतले काढून, अजून पण त्याच्यावरती काय काय माशा आहेत, पण म्हणजे त्या चावक्या नव्हत्या अजिबात, कुणाला एकसुद्धा माशी चावली नाही. आपल्या आपण त्या उठून गेल्या, धुराचा त्यांना त्रास झाला असेल त्यामुळे त्या उठून गेल्या. आता आणलाय मध आम्ही घरी काढून. बघा आपण जर विकत घ्यायला मध गेलो तर एवढा नॅचरल नैसर्गिक पद्धतीने बनवलेला मधसुद्धा आपल्याला भेटत नाही. पण आपण इकडे आपल्या शेतामध्ये छान असा अगदी आंब्याच्या झाडावरचा, आंब्याच्या मोहरातून गोळा केलेला असणार आहे हा मध. तर असा मध आम्ही घरी घेऊन आलोय. आता बघूया किती मध निघतो. मध जास्त नाही, खालचं पोळ आहे ते काढून टाकायचं आणि वरच्या साईडला फांदीची आहे तो मध आहे. तर घेतो आता काढून मध हळूहळू. आता बसतंय का कुठं बघावं म्हणलं, पण धुरामुळं माशा एवढ्या पळत होत्या की काही कळलंच नाही कुठं. बघा एकदम छान अगदी रसरशीत असा मध, किती दिवस लागले असतील गोळा करायला त्यांना.
तर असेच आपले शेतातले छान छान गावाकडचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबला करायला अजिबात विसरू नका. आणि कसं वाटलं आमची शेती, झाडे हे कमेंट करून नक्की सांगा. तर या सगळे छान असा आयुर्वेदिक मध खायला मधाचे तर अनेक फायदे सगळ्यांनाच माहिती आहे. तर काढून आता स्टोरेज करून ठेवणार आहे मी मध. थोडासा खाऊन राहिलेला शिल्लक ठेवून द्यायचा, कधी पण उपयोग येतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आभार.